आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 14 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 14 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1819 अल्बामा हे अमेरिकेचे 22वे राज्य बनले. 1896 ग्लासगो भूमिगत रेल्वे सुरू झाली. 1903 राईट बंधूंनी किटी हॉक, नॉर्थ कॅरोलिना इथे उड्डाणाचा पहिला प्रयत्न केला. 1939 फिनलंडवर आक्रमण केल्याबद्दल सोव्हिएत युनियनला लीग ऑफ नेशन्समधून हद्दपार केले. 1941 दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने थायलंडसोबत सहकार्य करार केला. 1961 टांझानिया संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1950 UNHCRची स्थापना झाली. 14 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1503 नॉट्रे डॅम, प्रसिद्ध फ्रेंच ज्योतिषी, गणिततज्ञ. 1546 टायको ब्राहे, डच खगोलशास्त्रज्ञ. 1895 जॉर्ज सहावा, इंग्लंडचा राजा. 1918 BKS Iyengar, योगाचार्य. 1924 राज कपूर, अभिनेते. 1928 प्रसाद सावकार, गायक. 1934 श्याम बेनेगल, चित्रपट दिग्दर्शक व पटकथा लेखक. 1939 सतीश दुभाषी, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते. 1946 संजय गांधी, राजकारणी व इंदिरा गांधी यांचे पुत्र. 1953 विजय अमृतराज, भारतीय लॉन टेनिसपटू. 1984 राणा दग्गुबटी, भारतीय अभिनेते. 14 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1799 जॉर्ज वॉशिंग्टन, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष. 1943 जॉर्ज हॉवे केलॉग, कॉर्नफ्लेक्सचे निर्माते. 1966 शंकरदास केसरीलाल, गीतकार. 1977 गजानन दिगंबर माडगुळकर, गीतकार, कवी, लेखक. 2006 अल्लम एट्टुगुन, अटलांटिक रिकॉर्ड्सचे सहसंस्थापक. 2013 CN Karunakaran, भारतीय चित्रकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.